Guys, welcome in Andorra. काय आहे आपल्याकडे आज जेवायला? स्पेनच्या सिम कार्डला इथं रेंज नाही आहे. मागचं जे आहे ते बुकिंगचं सेंटर आहे. चोवीस युरोला तुम्हाला एवढं मिळेल.
Skiing in Andorra, let's go.
आणि तुम्ही देखील आयुष्यात नक्कीच एकदा तरी स्कीइंग करण्याचा अनुभव घेतला पाहिजे. नमस्कार मंडळी, मी मयूर होडगे पाटील आणि स्वागत आहे तुमचं व्लॉग्स बाय एच पीच्या आणखीन एका भन्नाट अशा नवीन एपिसोडमध्ये. तर आज आपण चाललेलो आहोत andorra या ठिकाणी आणि हे जे ठिकाण आहे ते स्पेनमधून बाहेर आहे, म्हणजे ती एक वेगळी कंट्री आहे दुसरी, जी की स्पेन आणि फ्रान्स यांच्या बाउंड्रीवरती आहे आणि पूर्ण तो सगळा डोंगराळ प्रदेश आहे आणि आत्ता थंडीचा सीझन चालू आहे, त्यामुळे त्या ठिकाणी बर्फ वगैरे जमतो आणि बरेच लोक त्या ठिकाणी स्कीइंग करण्यासाठी जातात. तर तो एक वेगळा अनुभव आपण या व्लॉगमध्ये घेण्यासाठी चाललो आहे. सो चला जाऊयात अँडोराला आणि आपल्या या पूर्ण भटकंतीचा अनुभव घेऊयात. So let's go.
तर मंडळी, बार्सिलोना ते andorra हे अंतर जवळपास दोनशे वीस किलोमीटर वगैरे आहे आणि ते पार करण्यासाठी तुम्हाला जवळपास अडीच ते तीन तास तरी लागतील. कारण जेव्हा आपण मध्ये बॉर्डर क्रॉस करतो स्पेनपासून अँडोराची, तर तेव्हा त्या ठिकाणी ट्रॅफिक असू शकतं आणि विकेंडला हे जास्त असतं. जसं जसं तुम्ही अँडोराच्या जवळ जाल तसे तुम्हाला हे बर्फाने आच्छादलेले डोंगर बघायला मिळतील आणि एक अविस्मरणीय असं दृश्य तुम्हाला या दिशेने जाताना दिसेल.
So guys, welcome in Andorra. जर जसं तुम्ही माझ्या मागं बघू शकाल, सगळंच एकदम बर्फानं आच्छादलेला प्रदेश आहे पूर्णपणे. तर आम्ही पहिला आपल्या हॉटेलच्या इथं गेलो, जे मगाशी तुम्ही हॉटेल व्हिडिओमध्ये बघितलं ते. तिथं त्यांनी आम्हाला या पार्किंग लॉटचं तिकीट दिलं, म्हणजे इथे हॉटेलची स्पेशल पार्किंग आहे. तर इथं आपण पेमेंट केलं आणि मग इथं आता आपण पार्क करू शकतो आहे. आणि इथून आता वॉकेबल डिस्टन्सला आहे बऱ्याच गोष्टी. सर चोवीस तासांचं आपलं पार्किंग आहे. तर आता आपण पार्क केलं आहे. आपण आता थोडी पेटपूजा करूया आणि मग आपल्या पुढच्या डेस्टिनेशनच्या इथे जाऊया. सो भूषण, काय आहे आपल्याकडे आज जेवायला?
आम्ही सँडविच बनवून आणलेत.
येस,
संत्री पण आहे आणि
पार्लेजी, पार्लेजी आहे.
भाकरवडी, आणि लाडू पण.
गुड, सफरचंद, इंडियन स्नॅक्स. सो चला आपण आता थोडी पेटपूजा करूया. ओके, तर आपण इथं आता पार्किंग केलं, थोडं खाल्लो आणि आता जाऊयात आपण. पहिला तर सिम कार्ड घेऊयात, कारण स्पेनच्या सिम कार्डला इथं रेंज नाही आहे. तर आपण सिम कार्ड घेऊ आणि मग आपण त्या केबल कारच्या इथं जाऊया. नाही, इथून नाही.
Okay मंडळी, तर आपण पॅन्ट घेतल्यात रेंटल, कारण ते आम्हाला म्हटले की इथं खालीच घ्या, वरती मिळणार नाही. सो आपण फक्त पॅन्ट घेतली आणि वर जाऊन आपण आता इक्विपमेंट रेंट करूया. सो बघूया, त्या शॉपमध्ये जाऊ, तिथून आपल्याला डेली पास घ्यायचा आहे आणि मग तो पास घेऊन आपण वर जातोय. ओके, तर मंडळी हे मागचं जे आहे ते बुकिंगचं सेंटर आहे. इथं तुम्ही पास घेऊ शकता डेलीचा, स्कीइंगसाठीचा, वर जाण्यासाठीचा आणि खाली येण्याचा. पण इक्विपमेंट वगैरे तुम्हाला वेगळे घ्यायला लागतील. तर ते इक्विपमेंट वर देखील मिळतात किंवा तुम्ही इथं खाली देखील घेऊ शकताय. सो आता आम्ही ट्राय करतोय वर मिळते का बघायला, नाही झालं तर मग परत यायला लागेल. नो.
छान वाटायला लागले.
तीन वादियों.
नाही रे, काय क्लिअरिटीच नाही, काय घेऊन करणार आहेस? इथून वरून घे. Have arrived to your destination.
हे समोरचे स्लोप सगळे.
हा हा
हे बघ, हे पोरांचं, लहानग्या पोरांचं.
पण इथे कुठे आहे स्लोप?
अ ते तिथं वर जायचं रे, तिथून यायचं आणि खाली वर जायला ती ती कार असते, ती केबल कार.
स्लोप हा,
हा, आणि मोठ्या स्लोप हे आहे ते हे जायचं आणि ते तिकडून यायचं, तसं पुढे जायचं.
मला पण पाहिजे ते, मला पण ते पाहिजे.
रुको जरा, सबर करो.
तर मंडळी आपण आलेलो आहोत आपल्या स्कीइंगच्या डेस्टिनेशनला, Pal arinsal.
आणि याने आणलं.
आणि ही केबल कार आपल्याला घेऊन आले या ठिकाणी.
आपण पण तसलं तयार करू.
Getting ready.
सो हे ते रेंटल शॉप आहे, इथं तुम्ही सगळे इक्विपमेंट घेऊ शकताय. तर आम्ही स्कीइंगसाठी हे शूज घेतले आणि हे त्यांनी स्की बोर्ड आणि स्टिक वगैरे दिलेत. अ, बरेच काय काय ॲडजस्टमेंट वगैरे करून दिली त्यांनी वेट आणि एजनुसार. आणि आता आपण हे घेऊया चोवीस युरोला. चोवीस युरोला तुम्हाला एवढं मिळेल स्की चे हे बोर्ड, स्टिक आणि शूज. आणि हेल्मेट घ्यायचं आहे तर एक्स्ट्रा सहा युरो आहेत. So let's see. तर गाईज आपण आता बर्फावर आलेलो आहोत आणि आपण हे कसे बसे घातलेले आहेत स्कीइंगचे बोर्ड. तर आता आपण पहिल्यांदा फर्स्ट टाईम आपला अनुभव आहे, त्यामुळे बघूया कसं कसं जायचं, आपल्याला माहीत नाही. थोडं आपण वर जाऊ आणि मग तिथून आपण खाली येऊयात. अं, हा जो टनेल आहे ना, इथून वर जायचं आहे, तिकडून आपल्याला या ओढणं खाली यायचं आहे. सो चला let's see कसा अनुभव असतोय तो. प्रथमेश, पहिला स्कीइंगचा एक्सपिरियन्स करायला चाललोय आपण. हे असे टनेल आहेत, ते आपल्याला वर घेऊन जातात आणि आपण स्कीइंग करत खाली यायचं आहे. माहिती नाही कसं असते, सो let's try.
तर मंडळी, हा आमचा स्कीइंगचा अनुभव खूपच कमाल असा होता. पहिल्यांदा आम्ही स्कीइंग ट्राय करत होतो आणि सुरुवातीला थोडी धाकधूक होती, कसं यायचं कसं खाली यायचं, पण आजूबाजूचे लोक आहेत त्यांना बघून बघून आम्ही हळूहळू शिकलो. आम्ही बऱ्याच वेळा पडलो, पण पूर्ण आम्ही जेवढा टाइम तिथं होतो तेवढ्या टाइममध्ये पूर्ण या स्कीइंगचा आनंद लुटला आणि हा वन ऑफ the memorable असा आमचा एक्सपिरियन्स होता, जो की आयुष्यभर आमच्या सोबत राहील. आणि तुम्ही देखील आयुष्यात नक्कीच एकदा तरी स्कीइंग करण्याचा अनुभव घेतला पाहिजे. एक वेगळा ॲडव्हेंचर आहे आणि अशा नवीन गोष्टी अ, करताना आपल्याला अनेक चांगले अनुभव येतात आणि ते आपल्यासोबत पूर्ण आयुष्यभरासाठी राहतात.
तर मंडळी असा होता आपला स्कीइंगचा अनुभव. अ, जे जे अ, आपल्या तिकीट वगैरे आपण कुठं काढलं, त्यानंतर आपण अ, स्कीइंग इक्विपमेंट वगैरे घेतले, तर ते देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. या ठिकाणी इथं आहेत बरेच शॉप, जिथं तुम्ही इक्विपमेंट रेंट करू शकता आणि स्कीइंग झाल्यावर रिटर्न करू शकता. सो पाच वाजता स्कीइंग बंद होतं. तर फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स होता आणि खूप चांगलं वाटलं, म्हणजे थोडेफार शिकलो आम्ही आणि खूप मजा आली. सो नक्की वन टाईम नक्कीच तुम्ही या ठिकाणी व्हिजिट देऊ शकता आणि एक वेगळा एक्सपिरियन्स आहे, तर तो एक्सपिरियन्स घ्यायला तुम्ही या ठिकाणी येऊ शकताय. आणि आता आपलं स्कीइंग झालं आहे, आता आपण जातोय आपल्या हॉटेलकडं, ज्या ठिकाणी आपण स्टार्ट सुरुवातीला आलो होतो. मग तिथं आता चेक इन करू, आज इथंच थांबणार आणि मग उद्या बघू आपण आणखी कोणती ठिकाणे या ठिकाणी आहेत ते. सो चला आता आपण परत जाऊयात.
तर मंडळी, असा होता आपला एंदोरामधला अ, पहिल्या दिवसाचा व्लॉग, ज्यामध्ये आपण स्कीइंगचा अनुभव घेतला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अ, दुसऱ्या दिवशी आपण एंदोरामध्ये काय काय केलं हे आपण आता पुढच्या व्लॉगमध्ये बघूया. सो स्टे ट्यून आणि तोपर्यंत बाय.